नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताज अंदाज व्यक्त करणार आहे बदलत्या हवामानानुसार आता हवामानात काय बदल होणार आहे महाराष्ट्रातील पावसाची परिस्थिती काय असणार आहे आणि सतरा तारखेपासून आपण पुढील सात आठ दिवसामध्ये हवामानात नेमके कोणते बदल होणार आहेत या संदर्भात अंदाज बांधणार आहोत आपण यापूर्वी अनेक व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला होता की सतरा तारखेपासून महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढेल आणि साधारण मान्सून सरी किंवा मान्सूनला पोषक अशा प्रकारचं वातावरण तयार होईल आणि महाराष्ट्रामध्ये आज आपण बघतो सतरा तारखे आणि काही ठिकाणी ढगाळ वातावरण तर काही ठिकाणी पावसासारखा हलक्या स्वरूपाचा पाऊस पडतो आहे अहमदनगर बीड छत्रपती संभाजीनगर पुणे पूर्व किंवा सोलापूरच्या काही भागात हे पावसाळी वातावरण तयार झालेलं आहे जी एफ एस मॉडेलचा अंदाज आपण थोडक्यात बघणार आहोत आज महाराष्ट्रामध्ये सतरा तारखेला मराठवाड्याच्या दक्षिणी भागामध्ये विदर्भामध्ये मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकणामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे काही ठिकाणी स्थानिक स्वरूपाचं जोरदार वातावरण देखील तयार होणार आहे त्यामुळे महाराष्ट्रात आज पावसाळी वातावरण असण्याची शक्यता आहे उद्या विदर्भ मराठवाड्यात पावसाचं प्रमाण अधिक वाढण्याचा अंदाज असून वाशिम हिंगोली जालना बीड पूर्व लातूर नांदेड या भागात पावसाचं प्रमाण अधिक असण्याचा अंदाज आहे त्याचबरोबर विदर्भातही पावसाचं प्रमाण वाढेल यापूर्वी दिलेल्या अंदाजानुसार महाराष्ट्रात पुन्हा एकदा एकोणीस आणि वीस तारखेला पावसाचं प्रमाण घटणार आहे परंतु एक हवामानात बदल असा होणार आहे की एकवीस तारखेपासून पूर्व विदर्भ आणि कोकण असं मोठं पावसाळी क्षेत्र निर्माण होणार आहे आणि महत्वाचं म्हणजे दोन्ही समुद्रांमध्ये बाष्प तयार होत असल्यामुळे मान्सूनची पुढील प्रगती होण्यास अतिशय अनुकूल वातावरण आहे त्यामुळे भारतात मान्सून पुढे सरके बावीस तारखेला विदर्भात मोठे पाऊस सुरू होतील कोकणात मोठे पाऊस सुरू होतील मान्सून सरींचा प्रभाव महाराष्ट्रावर तेवीस तारखेला सुरू होणार आहे त्यामुळे मोठे पाऊस महाराष्ट्रात बऱ्याच विभागात जाणवतील एक हलकं कमी दाबाचं क्षेत्र गोव्याच्या दरम्यान तयार होत असल्यामुळे महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पावसाळी वातावरणाचा अंदाज निर्माण होणार आहे कोकणात अतिवृष्टीची शक्यता आहे या वातावरणाचा परिणाम महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये पंचवीस तारखेलाही होणार आहे आणि या दरम्यान कोकण किनारपट्टीला अतिवृष्टीची शक्यता अधिक वाढणार आहे मोठे पाऊस कोकण किनारपट्टीमध्ये होतील विदर्भात होतील मराठवाड्यातही होतील पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्राच्या काही भागात जोरदार पाऊस असणार आहे पावसाचं मोठं प्रमाण मध्य भारतावर पूर्व भारतावर वाढताना आहे म्हणजे खऱ्या अर्थाने मान्सून हा एकवीस तारखेपासून पुढे अधिक गतीने भारतात सरकण्याची शक्यता आहे म्हणजे एकवीस ते सव्वीस हा मान्सूनचा प्रवासाचा पुढचा फार महत्त्वाचा टप्पा असणार आहे महाराष्ट्रामध्ये उत्तर महाराष्ट्रात आणि विदर्भात पावसाचं प्रमाण सुरुवातीला कमी होतं परंतु तेवीस तारखेपासून याही ठिकाणी मोठे पाऊस होणार आहे कोकणातलं पावसाचं प्रमाण जवळपास तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस तारखेपर्यंत मोठ्या प्रमाणात राहण्याची शक्यता आहे अकोला अमरावती जालना परभणी नांदेड बीड अहमदनगर लातूरधाराशिव सोलापूर सांगली कोल्हापूर रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग मुंबई ठाणे नवी मुंबई पुणे सातारा नाशिक छत्रपती संभाजीनगर या भागात पुढील तीन दिवसात पावसाचं प्रमाण हे अधिक असण्याची शक्यता आहे बावीस तारखेपासून पुढे महाराष्ट्रात अनापेक्षित असं मोठ्या प्रमाणात पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज आहे अनेक विभागात मोठे पाऊस होतील आणि शेतकरी पावसाला कंटाळण्याची शक्यता काही विभागात आहे पेरणेयोग्य पाऊस ज्या विभागात झाला नाही त्याही विभागात शेवटचा आठवडा महाराष्ट्रामध्ये पाऊस देऊन जाणार आहे जून एकूणच बघतो की आज सतरा तारखेला पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज आपण यापूर्वीच व्हिडिओमध्ये दिलेला आहे उत्तर महाराष्ट्रासहित पश्चिम विदर्भ मराठवाडा मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र कोकण असं हे पावसाळी क्षेत्र वाढत जाण्याची शक्यता आहे याच विभागात अठरा तारखेला पावसाचं प्रमाण असणार आहे एकोणीस तारखेला महाराष्ट्रातले पावसाचं तर कमी होणार आहे मात्र पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकणात पावसाचं प्रमाण राहणार आहे मध्य महाराष्ट्रातही प्रभाव आहे मराठवाड्यातही हलका प्रभाव आहे महाराष्ट्रामध्ये दक्षिण कोकण पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र मराठवाडा असं मोठं पावसाळी क्षेत्र हे वीस तारखेला असणार आहे एकवीस तारखेपासून महाराष्ट्रात खूप मोठे हवामानात बदल होतील पुन्हा एकदा मोठ्या पावसाला महाराष्ट्रात सुरुवात होणार आहे विदर्भ मराठवाड्यात त्याचा प्रभाव असणार आहे बावीस तारखेलाही महाराष्ट्रातील वातावरण बदलायला सुरुवात होईल गोव्यापासून तर मुंबईपर्यंत पावसाचं प्रमाण वाढेल आणि महाराष्ट्रात पुन्हा एकदा एक प्रभावी प्र अशा प्रकारचं वातावरण मध्य महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा विदर्भासहित सुरू होणार आहे म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण बावीसलाच वाढायला सुरुवात होईल तेवीस तारखेला आपण बघतो महाराष्ट्रभर अतिशय उत्तम अशा प्रकारचं पावसाळी वातावरण तयार होणार आहे सर्व दूर पेरणीयोग्य पावसाची सुरुवात होणार आहे महाराष्ट्रातला कुठलाही विभाग पावसावाचून राहणार नाही तेवीस तारखेनंतर असं वातावरण आहे अरबी समुद्रात अतिशय पोषक अशा प्रकारचं वातावरण तयार होत असल्यामुळे चोवीस तारखेनंतर म्हणजे चोवीस जूनपासून महाराष्ट्रात अतिवृष्टीचे संकेत आहेत परंतु एकूणच या मॉडेलने पंचवीस सव्वीस तारखेनंतर महाराष्ट्रातील आणि भारतातील पावसाचं प्रमाण वाढणारे कारण मान्सूनची खूप प्रगती तेवीस तारखेपासून पुढे भारतात होणार आहे हे चोवीस पंचवीस सव्वीस मान्सून सरींचा प्रभाव महाराष्ट्रात वाढणार आहे सर्व दूर पाऊस होणार आहे त्यामुळे लवकरच जून महिना मान्सूनची सरासरी ओलांडेल हा अंदाज आपला पहिल्या महिन्याचा बरोबर ठरणार आहे सर्व शेतकऱ्यांनी काळजी घ्या कारण वातावरण बदलाच्या टप्प्यावर आपण पोहोचलो आहोत आज सतरा तारखेपासून महाराष्ट्रातील वातावरण बदलायला सुरुवात होईल